नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आज दोन घडामोडी घडल्या आणि या दोन घडामोडीमुळे नांदेड जिल्ह्याच्या दोन विधानसभा मतदारसंघाचं संपूर्ण चित्र बदललं. असं काही आज दिवसभरात घडलं आणि या दोन घडामोडींचे काय परिणाम हे येणाऱ्या विधानसभेवर होतील याविषयी आपण चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता sankalp today. महाराष्ट्राच्या राजकीय राज, राजकारणाच्या दृष्टिकोनाने नांदेड जिल्हा हा अत्यंत महत्वाचा जिल्हा आहे, कारण या जिल्ह्यात तब्बल दोन मुख्यमंत्री हे राज्याला दिलेले आहेत. पहिले स्वर्गीय शंकररावजी चव्हाण आणि दुसरे आता सध्या विद्यमान खासदार ashokraoji chavan हे सुद्धा हे दोन मुख्यमंत्री जे आहेत ते महाराष्ट्र राज्याला नांदेड जिल्ह्याने दिलेले आहेत. त्यामुळे नांदेड जिल्हा राजकीय दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा जिल्हा. आज घडलेल्या दोन घडामोडी यामुळे कसं राजकारण आज पलटलेले ते आपण थोडक्यात पाहूया. देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची भेट घेतली. ही भेट घेतली यात काही नवं नाही, पण चर्चा या सुरू झाल्या की जितेश अंतापूरकर हे आता एकनाथराव शिंदे शिवसेनेमध्ये जातात की काय, अशा बातम्या सध्या प्रसार माध्यमांमध्ये आणि तशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. याला कारण आहे ते विधान परिषदेचं निवडणूक की ज्यामध्ये क्रॉस वोटिंग झाली, काँग्रेसच्या काही आमदारांनी क्रॉस वोटिंग केली, असा ज्या आमदारांवर संशय व्यक्त केला जात होता त्यापैकी एक जितेश अंतापूरकर होते. जितेश अंतापूरकर हे अशोकराव चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. ते अत्यंत अशोकराव चव्हाणचे जवळ जवळ असलेले आणि विश्वासू आमदार आहेत. पण त्यांनी एकनाथराव शिंदे यांची भेट घेऊन ते शिवसेनेत जाणार अशा चर्चा आल्यामुळं सगळीकडे एकच राजकीय चर्चा सुरू झाली की अशोकराव चव्हाण यांचे निकटवर्तीय शिवसेनेत कसं काय चालले. पण अद्यापही अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय हा जितेश अंतापूरकर यांनी जाहीर केलेला नाहीये. पण त्यांच्या या भेटीमुळे आणि काँग्रेसमध्ये ते नाराज आहेत या चर्चा सुद्धा होत्या. त्यांनी मागे प्रसारमाध्यमांनी हे सुद्धा सांगितले की मी उमेदवारी मागितलेली काँग्रेसला नाही, या सुद्धा चर्चा होत्या. आता दुसरी जी राजकीय घडामोड घडली ती आहे थेट अशोकराव चव्हाण यांच्या कुटुंबियांमध्ये. ती कशी? अशोकराव चव्हाण यांचे भाऊजी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्या भाच्याच्या पत्नी डॉक्टर मीनलताई खतगावकर यांनी आज अंतरवाली सराटी येथे जाऊन मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि ही भेट घेतल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी त्यांना अपक्ष निवडणूक लढवायची आहे असं त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता यामुळे पुन्हा एकदा जे नांदेड जिल्ह्याचं राजकारण आहे त्यामध्ये चर्चेला पुन्हा एकदा उधाण आले, कारण की भास्करराव पाटील खतगावकर हे पुढच्या काही दिवसामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीच्या बातम्या होत्या. कारण की भास्करराव पाटील खतगावकर यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधनं सध्या भारतीय जनता पार्टीचे राजेश पवार हे विद्यमान आमदार आहेत, लक्षात घ्या. आणि भास्करराव पाटील खतगावकर यांना त्याच मतदारसंघामधनं उमेदवारी पाहिजे होती, पण त्यांना किंवा त्यांच्या सुनबाईला तिथून उमेदवारी भारतीय जनता पार्टीची भेटणार नाही याची दाट शक्यता होती. आणि दुसरा जो मतदारसंघ आहे तो नांदेडमधला नांदेड उत्तर मतदारसंघ की जिथं भास्करराव पाटील खतगावकर यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. तिथं मात्र अडचण अशी झाली की तिथं बालाजी कल्याणकर हे शिवसेनेचे एकनाथराव शिंदे गटाचे ते विद्यमान आमदार आहेत, तिथून त्यांनाच उमेदवारी मिळेल. दुसरा मतदारसंघ नांदेडमधला आहे तो नांदेड दक्षिण मतदारसंघ, इथून मोहनअण्णा हंबर्डे हे सध्या विद्यमान आमदार आहेत. तिथं सुद्धा भास्करराव पाटील खतगावकर यांची पकड मोठी आहे, पण तिथं सुद्धा भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मीनलताई खतगावकर यांना उमेदवारी भेटण्याची शक्यता फार कमी आहे, कारण की तिथं दोन तीन जण हे इच्छुक आहेत. आता लक्षात घ्या की त्यामुळं त्यांनी आपला मोर्चा वळवला तो नायगावकडे. नायगावचे सध्या विद्यमान आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे राजेश पवार. राजेश पवार हे नायगाव मधले आणि नायगाव नायगावचेच वसंतराव चव्हाण हे सध्या नांदेड जिल्ह्याचे काँग्रेसचे खासदार आहेत. त्यामुळं लक्षात घ्या तिथं वसंतराव चव्हाण ज्यांना म्हणतील त्यांनाच उमेदवारी काँग्रेसची तिथं मिळू शकते. तर राजेश पवार यांच्या विरुद्ध डॉक्टर मीनलताई खतगावकर यांना उमेदवारी भेटण्याची तिथं सुद्धा शक्यता फार कमी आहे. त्यामुळं मीनलताई खतगावकर यांनी अपक्ष निवडणूक लढवायचा जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळं त्यांना साथ पाहिजे होती, त्यामुळं त्यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. आता पाहावं लागेल की नेमकं मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेतात, मीनलताई खतगावकर हे काय निर्णय घेतात आणि यावर एकंदरीत पुढच्या काही दिवसामध्ये राजकीय कशा पद्धतीच्या घडामोडी घडतात हे आता पाहावं लागेल. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.